आंबोली चौकुळ इथं पट्टेरी वाघाचं दर्शन झालं. या वाघाला भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलाय. वाघ असणं हे जंगल सदन असण्याचं लक्षण असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पाहूया.
एक अविस्मरणीय असा क्षण होता. आणि वाघ ही खरं तर हा एक सधन प्राणी आहे. म्हणजे ज्या जंगलामध्ये वाघ असतो ते जंगल हे सदन असतं, सर्वार्थाने परिपूर्ण असतं. कारण की आपण जर त्यांच्या अन्न साखळीमध्ये बघितलं तर तो टॉपला असतो सर्वात जास्त. त्यामुळे ते संपूर्ण असं परिपूर्ण असं जंगल मानलं जातं आणि वारंवार तिथे आपण बघत आलो आहे. त्या दिवशी मला जो वाघ दिसला तो अत्यंत म्हणजे मला त्याला 15 मिनिटं बघण्याचा योग आला. रस्ताही फार मोकळा होता आणि उन्हाळ्याचे दिवस होते. एका पाणथळ एका डबक्यामध्ये पहुडलेल्या अवस्थेत तो होता आणि एक चांगला अनुभव त्याच्यामध्ये भेटला. वाघ असणं ही सर्वार्थाने एक चांगली गोष्ट असते. ते जंगल परिपूर्ण आहे असं त्याचा एक जिवंत पुरावा आपल्याला तिथे दिसला आणि ती खऱ्या अर्थाने आनंदाची एक गोष्ट आहे. तर बघायला गेलं तर हा लॉंग टर्मचा प्रॉब्लेम आहे आणि मी ह्याला प्रॉब्लेम म्हणत नाही, ह्याच्यातही संध्या आहेत. प्राणी किंवा वन आणि मनुष्य या दोघांना एकत्रित केलं शासनाने. तुम्ही जर बघितलात तर फक्त जे लँड रिफॉर्म्स जे आहेत ना ते आपल्या कोकणात जास्त काही झाले होताना दिसले नाहीत. आज अनेक गावांमध्ये सामायिक सातबाऱ्याचे प्रश्न प्रलंबित आहेत, त्याच्यामध्ये वनसदनेचे प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्याच्यामुळे जो सामान्य शेतकरी कोकणातला जो आहे ना तो कन्फ्यूज स्टेट ऑफ माइंडमध्ये आला. त्याच्यामुळे हा संघर्ष तुम्हाला पाहायला मिळतो. जर याच्यामध्ये लँड रिफॉर्म जर चांगल्या पद्धतीने झाले, जसं आता गेळ्यातला हा प्रश्न होता किंवा आंबोली चौकुळ हे लँड रिफॉर्म्सचेच प्रश्न होते, कबुलातदारचे प्रश्न म्हणजे ते लँड रिफॉर्म्सचेच प्रश्न होते. तसेच अनेक गावांमध्ये जर तुम्ही गेलात तर आज सह्याद्री पट्ट्यातील प्रत्येक गावामधले ग्रामस्थ हे कोर्टाच्या उमरे झिजवताना दिसत आहेत. ह्याची त्याच्यावर केस आहे, त्याची ह्याच्यावर केस आहे, अशा पद्धतीचे प्रश्न हे सर्वत्र आहेत. हे सर्व प्रश्न हे शासनाने सोडवणं गरजेचं आहे. सह्याद्री पट्ट्यातल्या गावांमध्ये लँड रिफॉर्म्स होणं गरजेचं आहे, जेणेकरून सामान्य माणूस, सामान्य शेतकरी त्याला त्याचं एक वेगळं स्थान मिळेल. आणि हे जे जंगल आहे, कारण की सामान्य शेतकऱ्याला जंगल टिकवायचं कसं हे चांगल्या पद्धतीने त्याला जमतं, वर्षानुवर्ष तो हे करत आलाय आणि त्याच्यामुळे जर हे शासन स्तरावरनं जर हे झालं, लँड रिफॉर्म्स या पद्धतीने जर आपण जर झाले, आता आमची आशा आहे की जे आपले महसूल मंत्री आहेत ते ज्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचे वेगवेगळे निर्णय घेत आहेत, त्याच पद्धतीने हे जर लँड रिफॉर्म जर इथे झाले तर हा जो संघर्षाचा जो प्रश्न आहे ना तो संधीमध्ये रूपांतरित होऊन जाईल असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.